जी घडामोड चालली आहे, जे वेटिंग लिस्ट क्लिअर होत आहे आणि येणाऱ्या सोळा सतरा तारखेपर्यंत जी मुदत संपते मागच्या कृषिसेवक भरतीची, मग पुढे कृषिसेवक भरती येणार का, जाहिरात येणार तर मग पुढे काय करायचं, या सर्व गोष्टीचा उहापोह आपण या लाईव्ह मध्ये करणार आहोत. त्यामुळे सर्वांना आल्या आल्या सर्वांना एकच विनंती आहे, आल्या आल्या व्हिडिओला सर्वांनी लाईक करायचे. त्यानंतर चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. महत्वाचे मुद्दे आजच्या लाईव्ह मध्ये डिस्कस करणार आहोत. तर सुरुवातीला आपण कुठले कुठले मुद्दे घेणार ते सांगतो. तर लातूर विभागामध्ये ज्या ऑर्डरी होत्या वेटिंगच्या त्या कुठपर्यंत आल्या काय त्याच्यावरती बोलूयात. सर्वात महत्वाचं म्हणजे कृषी सेवकची जाहिरात येईल की नाही येणार त्याबद्दल ऑथेंटिक शंभर टक्के माहिती तुम्हाला देऊ. आणि बाकी विभागातील वेटिंग लिस्ट, उदाहरणार्थ छत्रपती संभाजीनगर विभागाची वेटिंग लिस्ट लागलेली नाहीये, त्यानंतर तुमचं नागपूर विभाग असेल, ठाणे विभाग असेल, यांचं काय, या सर्व गोष्टीवरती आज आपण बोलूयात. पुढे कृषी विद्यापीठ बद्दल सुद्धा काही आपल्याला बोलावंच लागेल, कारण कृषी विद्यापीठात सुद्धा काही हालचाल नाहीये. या सर्व गोष्टीवरती बोलत असताना Santosh Lahane सर, तुम्ही व्हिडिओची सुरुवात करा आणि आजच्या टॉपिक बद्दल आपल्याला काय काय बोलायचं याबद्दल सर्वात आधी विद्यार्थ्यांना सांगा.
सर्वांना प्रथमतः नमस्कार. बघा, विद्यार्थ्यांचे अनेक कॉल मेसेज येत होते की सर लातूर कृषी विभागाची जी वेटिंग लिस्ट आहे किंवा जे माजी सैनिकच्या जागा कन्व्हर्ट झालेल्या आहेत त्या संदर्भामध्ये सांगा. आणि बाकीच्या विभागांचं सुद्धा सर तोच प्रॉब्लेम आहे, जसं की ठाणे असेल, संभाजीनगर असतील, बाकीच्या विभागांचे. परंतु मी माहिती घेतल्याच्या नंतर असं समजलं की बाबा त्यांची पण प्रोसेस चालू आहे. आणि काल ज्यावेळेस मी लातूर कृषी विभागाला भेट दिली, तिथल्या क्लर्क सोबत चर्चा केली, त्यावेळेस असं सांगण्यात आलं की म्हणजे त्यांनी पहिल्यांदा मला सांगितलं बाकीच्या कुठं विभागामध्ये ऑर्डर दिल्यात का, मग त्यावेळेस त्यांना मी कोल्हापूरचे जे आपले मुलांना नियुक्ती दिलेले आहेत त्यांचं संपूर्ण ऑर्डर दाखवले. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की येत्या दोन ते तीन दिवसामध्ये लातूर कृषी विभागाचे जे एकूण मला वाटते चोवीस जागा होत्या सर लातूरमध्ये, जे की माजी सैनिकच्या कन्व्हर्ट झालेल्या होत्या, त्यापैकी सतरा जागांची लिस्ट ही उद्याच्या एक दोन दिवसामध्ये किंवा उद्या किंवा परवा या एक दोन दिवसामध्ये लागेल. आणि बाकीच्या सात जागा सध्या कोर्टाच्या कचाट्यात अडकल्यामुळे त्या जागा सध्या जोपर्यंत कोर्टाचा निकाल लागणार नाही तोपर्यंत त्या जागा तशाच रिझर्व्ह ठेवण्यात येणार आहेत. एकूण सतरा जागा या कन्व्हर्ट केल्या जातील आणि येत्या दोन ते तीन दिवसामध्ये त्या मुलांना ऑर्डर मिळून जातील सर.
नक्कीच सर, परंतु आता विषय होतोय की लातूरची प्रोसेस फास्ट झाली आहे, त्यानंतर अमरावती जिथे लहाडे साहेब जेडी आहे तिथली प्रोसेस फास्ट झाली आहे, त्यानंतर काही अंशी कोल्हापूरची प्रोसेस सर्वात आधी फास्ट झाली आहे. पण बाकी विभागांचं होतंय काय, जसं की उदाहरणार्थ ठाण्याचे मुलं एवढे नाराज आहेत की सर ठाण्यामध्ये काहीच हालचाल नाहीये. नाशिक विभागात सुद्धा बऱ्यापैकी कामकाज चालू आहे, त्यानंतर नागपूर विभाग असेल, या विभागांचं होतंय काय मग? छत्रपती संभाजी विभागात काहीच नाही. उद्या जेडीए साहेब येतात आमच्या कॉलेजला, उद्या त्यांचं म्हणजे कृषी मेळावा आहे, तिथं आमची भेट होईलच, तेव्हा सरांशी सविस्तर मी चर्चा करतोच. परंतु मग बाकी विभाग करतील की नाही करणार, की असंच थांबेल आणि हे लॅप्स होऊन जाईल, तुम्हाला काय वाटतं यावर?
बघा सर, या गोष्टीला सर्वस्वी कारणीभूत आपणच आहोत. मी ज्यावेळेस लेटर टाकलं होतं सर टेलिग्राम ग्रुपवरती आणि तुमच्या पण टेलिग्राम ग्रुपवरती लेटर पडलं होतं, मला त्यावेळेस एका माजी सैनिक सरांचा फोन आला आणि त्यांनी मला स्पष्ट सांगितलं की सर तुम्ही या गोष्टी ओपन करू नका म्हणून. माझं त्यांना एकच सांगणं आहे की सर आमच्याकडे जी काही माहिती आम्हाला मिळते, जी काही अपडेट आमच्याकडे येते ती आम्ही ग्रुपवर टाकण्याचं किंवा मुलापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय, त्याच्यामध्ये आमचा विरोध कोणालाच नाही. त्यांनी सरळ सांगितलं सर तुमच्याकडे किंवा मनीष मानकर सरांकडे ज्या गोष्टी आहेत ना त्या तुमच्यापर्यंत राहू द्या, जर अशा कोणत्या कोर्टाच्या केसेस वगैरे असतील तर तुम्ही कृपया ग्रुपवर या गोष्टी शेअर करू नका किंवा याबद्दलची माहिती जी असेल ते ग्रुपवर टाकू नका. मग त्यांना ज्यावेळेस मी विचारणा केली सर असं का, तर काही गोष्टी आहेत किंवा काही तांत्रिक बाबी आहेत म्हणले, त्याच्यामुळे आम्ही या गोष्टी ओपन करणार नाहीत आणि तुम्हाला बी विनंती आहे की तुम्ही या गोष्टी ओपन करू नका. मग हे सगळ्यांनाच माहिती आहे सर. गेल्या मला वाटते तीन सोळा तारखेला सांगितलं होतं की तुम्ही या जागा कन्व्हर्ट करून मुलांना तात्काळ याबद्दलच्या ऑर्डर देण्यात याव्यात, परंतु तिथं अजूनही कोणतीच घडामोड किंवा हालचाल होताना दिसत नाही. त्याला कारणीभूत आहेत सर आपलेच पोरं. मला सांगा, कोल्हापूर कृषी विभाग तुम्हाला वेटिंग लिस्ट त्या दिवशी पाठवतो, आज ऑर्डर मुलांना मिळून सुद्धा मुलं कार्यरत सुद्धा झालेले आहेत, मग बाकीचे विभाग काही झोपले आहेत का मला सांगा ना. आणि मुलांना फक्त मुलं काय करतात सर, मला तुम्हाला सांगतो, कालचीच गोष्ट आहे, मला काल दोन तीन मुलांचा कॉल आला, त्यांनी ठाणे विभागामध्ये ज्यावेळेस भेट दिली त्यावेळेस तिथलेच अधिकारी त्यांच्यावर दबाव टाकतात, म्हणजे आम्ही लिस्ट टाकली किंवा आम्ही तुम्हाला बोलवलं ते आमची चुकी झाली, म्हणजे असं काहीतरी म्हणतात की शालीतून जोडे घालण्यासारखा प्रकार थोडा घडला. माझं त्यांना एकच म्हणणं आहे, मी तुम्हाला एक दोन दिवसामध्ये एक लेटर पॅड तर माझ्या लेटर पॅडवर विषय घेऊन तुम्हाला देतो, उल्लेख करणार आहे. जर येत्या चार ते पाच दिवसामध्ये या मुलांना ऑर्डर नाही मिळाली तर मी स्वतः तिथं जाऊन अर्धनग्न आंदोलन करणार, हे तेवढंच खरं आहे. जर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं कोणत्या गोष्टी होत नसतील तर आम्हाला त्याबद्दलची टोकाची भूमिकाही घ्यावी लागेल आणि तुम्हाला तोपर्यंत कोणत्याच गोष्टीची जाणीव ही होणार नाही. त्याच्यामध्ये पोरांनी काय करायचं काय नाही सगळ्या गोष्टी तुमच्या डोक्यात फिट असू द्या. सरळ तिथं मांडी घालून बसा, जेडीए साहेबांच्या दारापुढे सरळ मांडी घालून बसा. जर बाकीच्या विभागाला जमते तर तरी पण आपला विभाग का मागे, कुठं गोड पेंट खाते का हे बी बघणं महत्वाचं आहे. आणि तुम्हाला हे पण सांगतो सर, ज्यावेळेस मी लातूर कृषी विभागामध्ये सगळ्या गोष्टींची आढावा किंवा पडताळणी केली त्यावेळेस काही गोष्टी मला तिथं तथ्य त्या गोष्टीमध्ये आढळलं, मी त्या बाबतीमध्ये चर्चा पण केली. पण जोपर्यंत त्या गोष्टी बाहेर येणार नाहीत तोपर्यंत मी त्याच्यावर काही बोलणार नाही. पण येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के काही गोष्टी ओपन करून त्याचा आम्ही म्हणजे सगळ्यांच्या समोरच त्या गोष्टी ओपन होतील हे तेवढंच खरं आहे. पण विद्यार्थ्यावर कुठं अन्याय होणे हीच मनीष मानकर सर असतील किंवा माझी भूमिका असते आणि हीच प्रामाणिक भूमिका आम्ही सतत तेवढ ठेवू. परंतु विद्यार्थ्यांचाही तेवढाच सपोर्ट असणं हे गरजेचं आहे. फक्त आम्ही दोघं करतो म्हणजे पूर्ण कृषी विभाग आमच्यावरच डोळे ठेवून किंवा आमच्यावरच त्यांचं लक्ष असं असं पण होऊ नये. त्याच्यासाठी तुम्ही पण त्याच पद्धतीने आमच्या पाठीमागे असणं गरजेचं आहे, कारण आम्ही कुणासाठी करतोय तर तुमच्यासाठी करतोय. त्याच्यामुळे सगळ्यांनी एकजूट व्हा. जर कुठे अन्याय होत असेल तर आपण त्या बाबतीमध्ये शंभर टक्के पुढाकार घेऊ.
परंतु जर माझं काम होत असेल तर मी फक्त इनिशिएटिव्ह घेणार, मी पुढाकार घेणार, बाकी मला माहित नाही, अशी कुठंतरी ठेवू नका. कारण आपण सगळे ॲग्रिकॉस आपला एक परिवार एकत्र आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी एकमेकाची साथ देऊन या अन्यायाच्या विरोधात आपण लढू सर.
आपले आपले मित्र सचिन वाघमारे सर, जे कृषी सहाय्यक अधिकारी आहेत हिंगोली कळमनुरी येथे, त्यांची सुद्धा कमेंट आली आहे की Mankar sir, Lahane sir pattern महाराष्ट्रामध्ये चालणार. नक्कीच सर, तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांची जर आम्हाला साथ असेल तर शंभर टक्के आमचे कामं होत राहतील. पुन्हा एकदा सांगतो सर्वांना की सध्या छत्रपती संभाजीनगरचे जे कृषी सहसंचालक जेडीए साहेब आहेत, डॉक्टर तुकाराम मोटे साहेब, ते ऑलरेडी रिटायर झाले, संतोष सरांकडूनच मला माहित पडलं. मग त्या ठिकाणी जेडीए कोण, तर त्या ठिकाणी नवीन जेडीए अजून नियुक्त झालेले नाहीयेत. तर प्रभारी म्हणजे तो चार्ज दिला आहे आपले प्रकाश देशमुख साहेब, जे की कृषी अधीक्षक आहे संभाजीनगरचे, ते सुद्धा उद्या संभाजी इथं येत आहेत फुलंब्रीला. त्या दोघांची जर भेट झाली तर सविस्तर चर्चा होईल की सर ह्या वेटिंग लिस्ट का क्लिअर होत नाही छत्रपती संभाजीनगरच्या आणि पुढे जाहिरात यायला पाहिजे. परत तुमच्याकडून आम्हाला काही मदत होईल का कृषी हा विषयाची बेरोजगारी कमी करण्यासाठी, की जसे की टायअप स्टार्टअप व्हायला पाहिजे कृषी विभागाचे कॉलेजेस सोबत वगैरे, त्या गोष्टीवर आम्ही चर्चा करू शंभर टक्के. त्यानंतर लवकरच मी अमरावतीचे जेडीए साहेब लहाळे साहेब, ते सुद्धा आमच्या मित्राच्या वडिलांचे एकदम जवळचे निघालेत, त्यांच्याशी सुद्धा लवकरच भेटेल, त्यांचे सुद्धा बऱ्याचशा गोष्टीवरती चर्चा करणार आहे. म्हणजे जेणेकरून एवढंच सांगायचं की जे काही जेडीए साहेब आहेत विभागामधले त्यांच्याशी लवकरच आमची चर्चा होईल आणि चर्चा झाल्यानंतर जाहिरात कशी लवकर काढता येईल यावर सुद्धा आम्ही त्यांच्याशी बोलू. परंतु माझा एक प्रश्न सर तुम्हाला आहे की तुम्ही विभागामध्ये गेले होते काल लातूर विभागामध्ये, कृषी विभागामध्ये, तर कृषी सेवक जाहिरातीबद्दल काही डिस्कशन झालंय का? जाहिरात येईल का नाही येणार?
सर बघा, ज्यावेळेस तेथील कृषी सहाय्यक जे होते, तीन चार साहेब होते, त्यांच्यासोबत माझं डिस्कशन झालं, त्यावेळेस त्याच्यातून असा निष्कर्ष निघाला की ऑलरेडी आपण जे सांगत होतो सर, एकवीसशे तेवीस जागांचा आकृतीबंध तयार झालेला आहे आणि जाहिरात मे म्हणा किंवा मेच्या अगोदर सुद्धा येऊ शकते. परंतु विषय असा झाला की सर यामध्ये जे की आपला जुना आकृतीबंध आहे त्याला कुठेतरी त्यांनी काय म्हणता येईल किंवा मुदत दिलेली आहे, वाढीव मुदत दिलेली आहे आकृतीबंधासाठी, आणि ती मुदत आहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतची. मग आता विषय राहिला ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत जाहिरात येणार नाही हे शंभर टक्के कन्फर्म झालं. मग आता जाहिरात कधी येईल? तर जाहिरातीसाठी एक अजून एक आनंदाची बातमी अशी आहे की यामध्ये कृषी पर्यवेक्षक आणि कृषी सेवकच्या जागा वाढ होऊन नवीन आकृतीबंध तयार केला जाईल आणि नवीन आकृतीबंध तयार करून जर आपल्याला आठवत असेल सप्टेंबर का ऑक्टोबर दोन हजार तेवीस साली आपली कृषी सेवकची जाहिरात आली होती, जे की दोन हजार एकोणीस नंतरची ही पहिली जाहिरात होती. तर त्याच पद्धतीनं मला असं वाटतंय याही वर्षी तोच काही प्रकार घडतो का काय, कारण जर ऑगस्ट पर्यंत यांची यांचा आकृतीबंधच तयार होत नसेल किंवा यांचा आकृतीबंध जर तयार झाला तर पुन्हा ती मान्यता मिळवणे, शासनाची मान्यता मिळून पुन्हा तो जी आर प्रकाशित करणे किंवा त्याबाबतच्या जाहिराती प्रकाशित करणे आणि पुन्हा ती I B P S company घेणार आहे का टी सी एस कंपनी घेणार आहे त्याच्यामध्ये कंपनी ठरवणे आणि त्याच्यानंतर पुन्हा सगळ्या प्रोसिजर केल्या जातील. तर याच्यासाठी कमीत कमी एक ते दोन महिन्याचा कालावधी जाईल. जर ऑगस्ट पर्यंत आकृतीबंध तयार झाला नवीन जागेंचा तर सप्टेंबर ते ऑक्टोबर मध्ये जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. पण तोपर्यंत मुलांनी कोणतीही अपेक्षा करू नये हे या आजच्या लाईव्हच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत माहिती पोहोचवायची होती. आपल्या सगळ्यांना माहित आहे, प्रत्येकाला अपेक्षा लागली होती की कुठंतरी जाहिरात येईल, काहीतरी होईल. पण कालचं जे आमचं डिस्कशन किंवा चर्चा झाली त्याच्यामध्ये असं कळालं की जाहिरात तब्बल तीन ते चार महिने अजून काही येणार नाही. त्याच्यामुळे तुमच्या हाताला जो काही रोजगार असेल, जे काही सध्या योजना असेल, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणा किंवा कोणते, सध्या तुम्ही तिथे जॉईन होऊ शकता, सध्या तिथे तुम्ही काम करू शकता. जर ऑलरेडी जॉईन असाल तर कोण तिथून कोणतेही सोडू नका. म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की मला अभ्यास होईना सर, मला आता जर जाहिरात असेल तर मी अभ्यासासाठी वेळ देतो, कृपया तसं काही करू नका, कारण आर्थिक परिस्थिती सगळ्यांची सारखी नसते. जर तुम्ही कुठे कार्यरत असाल तर तिथंच तुम्ही कंटिन्यू करा, कारण येत्या दोन कमीत कमी तीन ते चार महिने सर जाहिरात ही येणार नाही. जर मुख्यमंत्र्यांनी आता हे शंभर दिवसांचा आराखडा, मला वाटते कालच एक बैठक झाली सर, त्याच्यामध्ये पंच्याऐंशी टक्के काम पूर्ण झालंय असं त्यांचं मत आहे. सर्व विभागांचं पंच्याऐंशी टक्के काम पूर्ण झालंय. जर त्यांना वाटलं की येत्या पुढच्या एक दोन महिन्यामध्ये जाहिरात काढायच्या तर काही प्रकार घडू शकतो आणि जाहिरात येऊ शकते, परंतु आकृतीबंधाला मुदतवाढ दिल्यामुळं सध्या तीन ते चार महिने जाहिरात येणार नाही, हे तेवढंच खरं आणि स्पष्ट आहे. आता विषय राहिला कृषी विद्यापीठ भरतीचा. मग आता सगळ्यांना क्लिअर झालंय कृषी सेवक भरती तर सध्या काही येणार नाही. मग आता नेमकं पुढे काय करायचं? बघा, ज्यावेळेस आशिष जयस्वाल जे की माजी कृषी आपलं राज्य कृषी मंत्री यांनी सांगितलं की पुढील तीन महिन्यामध्ये आपण कृषी विद्यापीठाच्या जागा भरू, मग त्यासाठी जर सगळ्या पोरांनी जोर लावला तर आपल्यासाठी या दोन हजार पंचवीस मध्ये एक तर कृषी विद्यापीठाच्या जागा येतील, नंबर दोन ला कृषी सेवकच्या जागा येतील आणि जे काही आपल्या येणाऱ्या ऑपॉर्च्युनिटी आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला सहभाग नोंदवता येईल, आपल्याला हक्काची नोकरी मिळवता येईल. परंतु विद्यार्थ्यांनी काय करणं गरजेचं आहे तर त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आम्ही म्हणून तर थकलोय, पण आता आम्ही फक्त एकच आहे की आमच्यापर्यंत जी माहिती येते ती आम्ही तुमच्यापर्यंत द्यायचं ठरवलंय, बाकी गोष्टीवर आम्ही चर्चा करणार नाहीत. जे होईल ते सगळ्यांनी बघून घेऊ सर. हाच या व्हिडिओच्या म्हणजे सगळ्यात महत्वाचा मुद्दा हाच होता की पुढील तीन ते चार महिने जाहिरात येणार नाही, हे एवढंच कन्फर्म आहे.
काही मुलांच्या कमेंट येत आहे की पुणे कृषी सेवक नियुक्ती पुणे विभागामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे, वेटिंगच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी काहीतरी आपल्याला केले पाहिजे. शंभर टक्के आम्ही करतोच आहे, परंतु त्याच्यासाठी भ्रष्टाचार झालाय हे म्हणणं जरी सोपं वाटत असलं तरी त्याचे पुरावे लागतात आणि तुमच्याकडे जर तुम्हाला पुरावे गोळा करायचे असतील तर आधी तुम्ही माहितीचा अधिकार टाकून ते पुरावे स्वतः बघून मग कमेंट केली असती चांगलं वाटलं असतं आम्हाला. कारण असं प्रत्येक जण बोलतोय, इकडे हे झालं तिकडे ते झालं, आणि वेळेवर जी गोष्ट येते की पुरावा द्या तेव्हा कोणी येत नाही. त्यामुळे आधी पुरावे काढा, नंतर बोला, शंभर टक्के तुमच्या सोबत येऊ. कारण जिथे जिथे वाटलं की हा अन्याय होतोय तिथे न्याय देण्याचा प्रयत्न करू, परंतु पुराव्या तुमच्याकडे पाहिजे. पुराव्यासाठी तुम्हाला माहिती आहे काय आहे, कुठला दरवाजा आहे, तो दरवाजा खटखटा, पुरावे मागून घ्या, शंभर टक्के आपण त्याच्यावरती काम करू. ठीक आहे, झाल्या असतील गोष्टी, होऊ शकतात, असं काही नाहीये. महाराष्ट्र शासन महाराष्ट्र शासनामध्ये काही होऊ शकते, परंतु त्या गोष्टीला न्याय देण्यासाठी आपल्या हाती पुरावा आधी पाहिजे. तो पुरावा असेल तर शंभर टक्के आपण तिथं काम करूया. रेशीम संचालनाची ऍडची अपडेट एप्रिलमध्ये येईल शंभर टक्के. पंधरा एप्रिल नंतर वनसेवकची सुद्धा मोठी जाहिरात येते. साडेबारा हजार वनसेवकच्या जागा आहेत, वनरक्षकच्या पंधराशे जागा आहेत त्याच्यामध्ये. या जाहिराती सुद्धा लवकरच येणार आहे. रिजवान शेख सुद्धा आहेत आपले मित्र. विशाल पावरा सर, वनरक्षक भरती पण येणार आहे का? यस, वनरक्षक पण येणार आहे. अ, Nilkanth Taywade sir, G N M त्याची अपडेट सध्या तरी काही नाही आपल्याकडे. इथून पुढे कुठली जाहिरात, इथून पुढे महानगरपालिकेची जास्तीत जास्त जाहिरात येतील, त्यानंतर तुमची नगर परिषदची मोठी जाहिरात येऊ शकते. ठीक आहे, चला तर बऱ्यापैकी संतोष सर आज आपण मुद्दे घेतलेले आहेत, तरी एखादा मुद्दा राहिला असेल कुठला तर तो मुद्दा घ्या आणि then आपण थांबूयात मग.
बघा सर, जी वरची कमेंट होती सरांची, सचिन सर होते का कोणते होते, एक मिनिट हा, you we can या सरांची कमेंट होती बघा, कृषी सेवक मध्ये पुणे विभागामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला. सर त्याचा फक्त एक पुरावा द्या, नंतर काय होईल तिथं ते तुम्ही बघू शकता. मग तिथं मी असेल किंवा मनीष मानकर सर असतील, आम्ही स्वतः तिथे येऊ. फक्त त्या गोष्टीचा आम्हाला पुरावा जर मिळाला तर आम्हाला पुढची ऍक्शन घेण्यासाठी मदत होईल. परंतु प्रत्येक जण असं म्हणतोय की लातूर कृषी विभागामध्ये घोटाळा झालेला आहे, अमरावतीमध्ये घोटाळा झालेला आहे, ठाणेमध्ये घोटाळा झालेला आहे. पण आपण कुणावरही असा आक्षेप घेऊ शकत नाही जोपर्यंत आपल्याकडे एखादा पुरावा हाती लागत नाही तोपर्यंत. मग त्याच्यासाठी तुमच्याकडे एकच शस्त्र आहे, डायरेक्ट त्या विभागाचा विभागामध्ये आरटीआय टाका, तिथली सगळी माहिती तुम्ही मागून घेऊ शकता. पण असं विनाकारण आक्षेप घेऊ नका. आणि तुमच्याकडे जर काही पुरावे लागले असतील हाताला हाताला तर आमच्याकडे पाठवा, त्यावर आम्ही शंभर टक्के ऍक्शन घेऊ. जीएनएम बीएससी ची अपडेट अशी आहे सर, येत्या पंधरा तारखेला अजून कोर्टाची डेट पुढे गेल्यामुळं पंधरा एप्रिल रोजी कोर्टामध्ये केसचा निकाल आहे. तो निकाल शंभर टक्के इकडून आपल्याकडूनच आहे. तो थोडा वेळ वाट बघा. आणि जर तुम तुम्ही आमच्या ग्रुपला जॉईन नसाल तर मला मेसेज करा, तुम्हाला त्या ग्रुपमध्ये मी जॉईन करून घेईन. कृषी सेवक नागपूर वेटिंग लिस्ट सेंड करा टेलिग्रामला. प्रमोद जीने सर, तुम्ही मुलासाठी खूप करता, सलाम तुमच्या कार्याला, धन्यवाद. सर कृषी पर्यवेक्षक आता रेग्युलर म्हणून भरणार का, कृपया सांगा. कृषी पर्यवेक्षकची सेपरेट भरती निघत नाही, म्हणजे सेपरेट म्हणजे जनरल भरती. कृषी सहाय्यकांना फक्त तो पेपर देता येतो जेणेकरून त्याचं प्रमोशन होतं कृषी पर्यवेक्षक म्हणून. पण असं डायरेक्ट त्याची भरती निघत नाही की बाबा कृषी पर्यवेक्षकच्या जागा निघाल्या, असं होत नाही ते.
कृषी विद्यापीठ भरती केव्हा येणार? मी तुम्हाला तेच सांगतोय, मनीष मानकर सर आणि मी म्हणून थकलोय तुम्हाला, खरं सांगतो. आणि जर तुम्हाला शांतच राहायचं असेल तर इथून पुढे तुम्ही दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्याही भरतीची वाट नाही पाहिली तरी चालेल. जर हे दररोजचं कम्युनिकेशन पाठीमागचा एकच हेतू असतो बाबा पोरांपर्यंत, आणि आम्ही हे जर बंद करून टाकले त्या काळामध्ये तर या कृषी विभागामध्ये ज्या पद्धतीचा कारभार सध्या चालतोय किंवा याच्या अगोदर चालत होता तोच कंटिन्यू पुढे राहत जाईल, याच्याकडे कोणीही लक्ष देणार नाही. त्याच्यामुळे सर्वस्वी निर्णय तुमचा आहे. आम्ही इथून पुढे फक्त आणि फक्त माहिती देणार, त्याच्यावर कोणती काय कारवाई करायची किंवा काय ऍक्शन करायची जोपर्यंत तुम्ही आमच्याकडे येणार नाहीत किंवा जोपर्यंत आपण चर्चा करणार नाही तोपर्यंत यावर काहीच होणार नाही. आता बस झालं ते, प्रत्येक वेळी आम्ही तुमच्याकडे चला म्हणजे बळबळच तुमच्या पाठीमागे लागायचं हे आता सोडून दिलेलं आहे. शेवटी निर्णय तुमचा असेल. ठीक आहे सर, थांबू आपण.
तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही आज आले, तुमच्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं आज आम्ही या लाईव्ह मधून दिली आहेत. तुम्हाला आजचा हा लाईव्ह आमचा आवडला असेल तर नक्कीच आमच्या लाईव्हला लाईक करा आणि जास्तीत जास्त मुलांनी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.